धनुराशी Sagittarius सोळा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरचा काळ धनु राशीच्या व्यक्तींसाठी कसा असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे चॅनलवर नवीन आहेत किंवा पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे जे प्रेडिक्शन्स आहेत हे संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडी विद्या आणि कार्टोमेन्सी या तीन विद्यांवर आधारित आहेत आणि याच्यामध्ये वैदिक ज्योतिषशास्त्राच्या कुठल्याही संकल्पनांचा विचार आपण केलेला नाही. नमस्कार, मी समीर जोशी आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो ज्योतिष आणि बरेच काही मध्ये. आशावाद, उदारता आणि शिक्षणाची आवड आपण या काळात जोपासणार आहोत. आपल्या जीवनाकडे बघण्याचा व्यापक दृष्टिकोनाने बघण्याची आणि उत्साहाने तात्विक स्वभावाद्वारे इतरांना प्रेरणा देण्याची क्षमता या काळात असणार आहे. भाग्याची साथ असल्याने करिअर आणि आर्थिक क्षेत्रात चांगला लाभ या काळात मिळेल. पॉझिटिव्हिटी आणि आनंदी दृष्टिकोन ठेवा. ज्ञानार्जनावर तुम्ही जास्त लक्ष केंद्रित करा, परंतु अति आत्मविश्वास आणि उधळपट्टीला थोडासा आळा घाला. या काळात तुमच्या कम्युनिकेशनला ज्ञानाची साथ मिळणार आहे, त्याच्यामुळे तुमचं सेन्स ऑफ ह्युमर सुद्धा अतिशय उत्तम असेल आणि हेच गुण तुम्हाला तुमच्या पार्टनरमध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या नात्यांमध्ये, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये जे काही संबंध आहेत ते अतिशय दृढ होत जातील. प्रामाणिकपणा आणि परस्परांमधील आदर हे गुण या नात्याला अधिक मजबूत करतील. तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर पार्टनरशिपमध्ये एखादं विस्तार करण्याची आता वेळ आलेली आहे. उत्तम ग्रोथ या काळामध्ये आपल्या बिझनेसमध्ये दिसून येते. फक्त अवास्तव अपेक्षा कुठल्याही ठेवू नका, प्रॅक्टिकल राहा. भागीदारीमध्ये ना विश्वास आणि ट्रान्सपरन्सी या गोष्टींना अतिशय महत्व आहे, ते ठेवा. तुम्हाला अतिशय चांगला आर्थिक लाभ या काळात होणार आहे. फायनान्शियल बॅलन्सिंग कसं करायचं याचा विचार तुम्ही या काळामध्ये करणार आहात. फायनान्शियल स्टेबिलिटी आणि सिक्युरिटीचा विचार कराल. पैशांबद्दल थोडंसं जास्त महत्वाकांक्षीपणा तुम्हाला आता येणार आहे. आपल्या बोलण्याच्या आणि गायनाच्या कौशल्यामुळे तुम्ही प्रसिद्धी मिळवू शकाल, उत्तम वक्ते व्हाल. या काळात ना तुमचं थोडंसं आयुष्य आरामाकडे, उत्तम भोजनाकडे जास्त कल असणार आहे. स्थानिक व्यक्ती, मित्रमैत्रिणी, सोशल ग्रुप्स, नेटवर्किंगद्वारे तुम्ही मोठ्या प्रमाणात यश संपादन कराल. मोठ्या ग्रुप्सच्या सहवासात जर तुम्ही राहिला राहिलात ना तर तुम्हाला खूप मोठा नफा होण्याची शक्यता आहे आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठा सुद्धा वाढेल.
आपल्या आसपासच्या लोकांबद्दल, आपल्या भावंडांबद्दल एक प्रकारची सहानुभूती आणि भावनिकदृष्ट्या संवेदनशीलपणा या काळात जाणवतोय. त्यामुळे मानसिकता थोडीशी अस्थिर तुमची होईल. जर तुम्ही एज्युकेशनच्या फील्डमध्ये असाल, रायटिंग किंवा इतर कुठल्याही बौद्धिक क्षेत्रांशी तुमचा संबंध असेल तर त्यामध्ये तुम्हाला अतिशय उत्तम यश मिळेल. एस्पेशली ह्युमन सायकोलॉजी, तुम्ही पत्रकारितेमध्ये असाल, म्युझिशियन असाल, ऍक्टिंगच्या क्षेत्रामध्ये असाल तर तुम्हाला या काळात चांगलं यश मिळणार आहे. आपल्या रुटीन वर्कच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऑफिसमध्ये तुमच्या कलिग्स बरोबर थोडंसं मिळून मिसळून राहा, निस्वार्थीपणे काम करा आणि आपल्या सहकाऱ्यांना मदत करा. पंक्च्युअल राहा तर तुमच्या यशाचा मार्ग नक्की सुकर होईल. या काळामध्ये ना तुम्हाला थोडंसं मूड स्विंग्स होण्याचा त्रास जाणवेल. तुमच्या पचन संस्थेशी निगडीत काही समस्या तुम्हाला जाणवू शकतील आणि थोडीशी मानसिक चिंता राहणार आहे. त्यामुळे निरोगी आहार आणि नियमितपणे व्यायाम करणे या दोन गोष्टी तुम्ही पाळा. परदेशात जाण्याचं काही प्लॅनिंग तुम्ही करत असाल तर ती संधी तुम्हाला या काळात मिळू शकते आणि असे काही काम तुम्हाला मिळेल की ज्यामुळे तुम्हाला आपल्या घरापासून थोडेसे दूर राहावे लागेल. जर तुम्ही घर, जमीन किंवा प्रॉपर्टी बाय करण्याचं प्लॅनिंग करत असाल तर त्यासाठी ही योग्य वेळ नाही. तुमच्यासाठी लकी डे आलाय मंडे आणि लकी कलर तुमच्यासाठी आलाय व्हाईट. तर कुठलंही महत्त्वाचं काम तुम्हाला या पंधरा दिवसाच्या पिरियडमध्ये करायचं असेल तर ते सोमवारी करा आणि व्हाईट कपडे घाला. तुम्हाला त्या कामात नक्की यश मिळेल. तुमच्यासाठी मेसेज असा आहे, आपल्या मनात वाईट आणि नकारात्मक विचार येऊ देऊ नका, भाग्याची साथ मिळणार आहे. उपाय तुमच्यासाठी असा आहे की तुम्ही शंकराची उपासना करा, त्यामुळे तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतील आणि सगळ्या कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला माझं हे विश्लेषण जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.